रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे Duryodhan_Sahdev भेट. दुर्योधन म्हणजे Mahabharat तील आपणा सगळ्यांना माहीत असलेला महान खलनायक. दुर्योधन हा शकुनी मामाचा लाडका भाचा होता. तो त्याच्या शब्दाबाहेर नसे. शकुनी एके दिवशी आपल्या कक्षात बसला होता. त्याने आपल्या शेजारी उभ्या असलेल्या सेवकाला बोटाने जवळ येण्याची खूण केली. राजपुत्र दुर्योधनाला सांगा, मामा शकुनी त्याची वाट पाहतोय, त्वरित कक्षात यावे. तो सेवक आपला भाला सांभाळत धावत पळत महालाच्या त्या मजल्यावरून वर दुर्योधनाच्या कक्षाकडे गेला. त्याला पोहोचेपर्यंत धाप लागली होती. महाराज, आपणास मामा शकुनी यांनी बोलवले आहे त्वरित. दुर्योधनाने आपले उपरणे घेतले आणि पायात उंची जोडे घातली आणि तो शकुनीच्या कक्षाकडे निघाला. त्याने कक्षात प्रवेश केला. शकुनी त्याच्या जवळ आला. ये दुर्योधना, सर्वश्रेष्ठ योद्धा ये. आता ती वेळ आली आहे जेव्हा तू आणि तुझे भाऊ मिळून त्या शूद्र pandavas ना हरवतील आणि तू या हस्तिनापुराचा नव्हे तर अखंड भारतवर्षाचा राजा होशील. हे उद्गार ऐकून दुर्योधनाचा ऊर गर्वाने भरला. शकुनीने दुर्योधनाच्या चेहऱ्यावरचा आनंद हेरला. एक छद्मी हास्य करून शकुनी म्हणाला, आपले विचारांचे वारू इथेच थोपव दुर्योधना. राजा होण्यासाठी तुला युद्ध जिंकावे लागेल. युद्ध हे केवळ बळाने नाही तर छळानेही जिंकता येते आणि युद्धात सर्व माफ असते. दुर्योधनाचा चेहरा शंकांकित झाला. मी समजलो नाही मामाश्री. शकुनी पुढे आला. त्याने आपला हात दुर्योधनाच्या खांद्यावर ठेवला आणि त्याला आपल्या आसनात बसवले. तो आसनाच्या मागे गेला आणि दबक्या आवाजात त्याच्या कानाशी बोलू लागला. sahdev. sahdev ही pandavas च्या साखळीतील एक अशक्त कडी आहे असे सगळे समजतात, परंतु त्याच्याकडे जे ज्ञान आहे तेच ज्ञान पंडूला प्राप्त होते. महाराज धृतराष्ट्र नेहमी राज्यविस्तारावर असायचे तेव्हा आपल्या चातुर्याने त्या पांडूने सारे ज्ञान राजऋषीकडून मिळवले. मरताना आपले ज्ञान तो या सहदेवाला देऊन गेला. दुर्योधन जरा आश्चर्यचकित होऊन म्हणाला, मामाश्री, त्या सहदेवाचा pandavas नाच काय उपयोग नाही तर आपल्याला काय उपयोग असेल? इथेच तर चुकला दुर्योधना. तो आपल्या ज्ञानाचा दुरुपयोग करणार नाही, परंतु सदुपयोग नक्कीच करेल जर त्याला करायला लावला तर.
मामाश्री, तुम्ही कोड्यात बोलताय, ते माझ्या आकलनापलीकडे आहे. मला सांगा नक्की मी काय करणे अपेक्षित आहे? आता तू विचारतोस म्हणून मी सांगतोय. तू त्या सहदेवाकडे जा, त्याला एकट्याला भेट. त्याला भविष्याचे ज्ञान आहे. त्याचा फायदा आपण आपल्या विजयासाठी करून घेऊ शकतो. मामाश्री, त्याला असे काही सांगितले किंवा विचारले तर तो मला सांगेल का? दुर्योधनाचा प्रश्न रास्त होता. शकुनीने दुर्योधनाच्या कानात काहीतरी कुजबुजले आणि दुर्योधनाचा चेहरा प्रफुल्लित झाला. दुसऱ्या दिवशी पहाटे दुर्योधन आपले संध्यास्नान उरकून शकुनीचे आशीर्वाद घेण्यासाठी गेला. विजयी भव. दुर्योधनाचा रथ सहदेवाच्या कुटीकडे जात होता. त्याच्या मनात विचारांचे वादळ उठले होते. आपण विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर न देता त्याने याबद्दल pandavas ना सांगितले तर? त्याचा रथ बरोबर विचारांचे वादळही थांबले. तो रथातून उतरला आणि सहदेवाच्या कुटीकडे चालू लागला. sahdev आपल्या कुटीमध्ये अभ्यास करत बसला होता. काही चोपड्या आणि ताम्रपट वाचत होता. जणू त्याला दुर्योधनाच्या आगमनाची माहिती होती. या भ्राताश्री. जणू काही sahdev दुर्योधनाचीच वाट पाहत होता. दुर्योधन आत एका आसनावर बसला. जरा विचार करून आणि आपला अहंकार बाजूला सारून त्याने सहदेवाला विचारले, सहदेवा, मी तुझ्या ज्ञानाबद्दल आणि सिद्धीबद्दल ऐकून आहे. मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत, ज्याची उत्तरे तू पक्षपात न करता देशील आणि आपला क्षत्रिय धर्म पाळशील अशी आशा व्यक्त करतो. भ्राताश्री, आपण निश्चित असावे. माझे ज्ञान मला पक्षपात करण्याची अनुमती देत नाही. तसेच ते योग्य आहे ते करण्यास सांगते. सहदेवा, आता आपल्याकडे जे होईल ते कोणालाही कळता कामा नये. दुर्योधनाने निक्षून सांगितले. सहदेवाने ही माझी विद्या त्याची अनुमती देत नाही. भ्राता दुर्योधन, आपण निश्चिंत राहावे असे उत्तर दिले. सहदेवा, मला युद्धासाठी एक दिवस असा सुचव जो दिवस कौरवासाठी शुभ असेल. मला आपल्यामधील युद्धांचा चांगला मुहूर्त सांग, जो फक्त तुला आणि मला माहीत असेल. याबद्दल तू इतर कोणालाही वाच्यता करणार नाहीस. हे ऐकून सहदेवाला आश्चर्य वाटेल असे दुर्योधनाला अपेक्षित होतं. परंतु सहदेवाने आपल्या चोपड्या पाहिल्या आणि डोकंही वर न काढता एक दिवस दुर्योधनाला सांगितला.
सहदेवावर विश्वास ठेवायला शकुनीने सांगितले होते. त्यामुळे दुर्योधनाने त्याच्या उत्तरावर प्रतिप्रश्न केला नाही. त्याने सहदेवाला सोन्याची नाणी आणि द्रव्य देऊ केले. सहदेवाने सांगितले, मी तारीख सांगितली तरी संहार टळू शकत नाही. आपल्याला विनंती आहे की शक्य झाल्यास युद्ध सुरू करू नका. युद्ध अटळ आहे सहदेवा, दुर्योधन उत्तरला. त्याची सहदेवाच्या कुटीतून बाहेर पडणारी पावले सोबत सहदेवाचा आवाज घेऊन गेली. त्या दिवसानंतर sahdev कोणाशी फारसा बोलला नाही. त्याला मिळालेले हे ज्ञान आशीर्वाद होता की शाप हे त्याला कळले नाही. दुर्योधन युद्धातला त्याचा शत्रू होता, तरी सहदेवाने हा विचार बाजूला ठेवून त्याला अपेक्षित असे उत्तर दिले होते. रामकृष्ण हरी.